श्री स्वामी समर्थ. मी एक वाटी भगरीचं पीठ, तर अर्धी वाटी साबुदाण्याचं पीठ घेतलेलं आहे. हे दोन्ही मिक्स करून घेतलेलं आहे. पिठामध्ये घालूया ताक. ताक असलं ताक वापरा, अगर दही ताजी असलं तर दही वापरा. एक वाटी दही असेल तर अर्धी वाटी पाणी, किंवा तर मला दोन वाट्या ताक लागलेला आहे. एक वाटी दही आणि अर्धी वाटी पाणी वापरू शकता. जर वर जर पाणी तुम्हाला कम पडलं तर तुम्ही पाणी वापरू शकता. तर चवीनुसार मीठ, हे उपवासाचं मीठ आहे. खायचा सोडा ह्याच्यामध्ये जा येण्याकरता मी थोडंसं सोडा वापरलेला आहे. खायचा खायचा सो सोडा थोडासा घालून ह्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. मीठ आणि सोडा सगळं मिक्स व्हायला पाहिजे. मिक्स मिक्स करून घेतले आहे मी. एक तासासाठी याला असंच ठेवते, म्हणजे सोडा तर वापरलेलाच आहे आपण खायचा. मी चटणी तयार करत आहे, तर त्यासाठी घेतलेलं आहे खोबरं, त्यातच घालून घेते मी अद्रक आणि काही हिरव्या मिरच्या, जिरे, मी शेंगाचा कुट्टा वापरत आहे, कोथिंबीर, दही, स्वादानुसार मीठ. आपली चटणी चटणी तयार आहे. हे बघा, चटणी छान झालेली आहे. आता याला तुम्ही फोडणी देत असाल तर फोडणी देऊ शकता, मला तर जरूरत वाटत नाही, फोडणी काय मी देणार नाही. चटणी तयार आहे. आता ह्याला अर्धा तास झालेला आहे, बघूया. तर चांगलं असं भिजलं आहे पीठ. तर चला तर मग आता ह्याच्यात काही मसाले घालूया. मसाले साधे सिंपलच आहेत. तर जिरा घेतलेला आहे, मीठ तर पहिलेच वापरलेलं आहे आपण ह्याच्यामध्ये सोडा भिजवताना. आणि त्यामध्ये घालूया आहे थोडा लाल सुकी मिरची, जिरेची प जिरे आणि मीठ थोडंसं घालून मसाला तयार केलेला होता, आणि थोडी कोथिंबीर. सगळं मिक्स करून घेऊया. सगळं मिक्स करून आपण आप्पे तयार करायला घेऊया. आप्पे पात्र गरम झालेलं आहे, थोडं थोडं तेल लावून घेऊया. थोडं थोडं तेल घालून घेऊया शेंगाचं. आता आपण हे थोडं थोडं घालून घेऊया. जाळीदार छान होते.
पीठ जादा पातळ ठेवायचं नाही, मध्यम मीडियममध्ये ठेवायचं. आता याला झाकून ठेवूया एक दोन मिनटाकरता. तर पाच मिनटं झालेलं आहे. वाव, छान फुगले. तर <clears throat> फुगले आहे ती थोडं थोडं तेल घालून घेऊ घे घेते अजून. छान फुगून टम्म झालेले आहेत. आता पलटी मारून घेते. आप्पे आपले छान झालेले आहेत. अजून एक दोन मिनटं वापरून घेऊया याला. तर हे बघा, हे आप्पे गरमागरम आप्पे आपले तयार आहेत चटणी सोबत. तर कशी वाटली रेसिपी? छान वाटली तर लाईक शेअर जरूर करा. तर गरमागरम आपले आप्पे, कसे वाटली रेसिपी? तर चला तर मग या फराळ करायला.